भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र कार्यकर्ता संवाद मेळावा माननीय डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला या मेळाव्यात भाजपा नेत्या श्रीमती जयश्रीताई पाटील व भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष माननीय सम्राट बाबा महाडिक व शहर जिल्हाध्यक्ष माननीय प्रकाश मामाडंग व नीताताई केळकर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी कार्यकर्त्यांना पक्ष संघटन मजबूतीकरण करणे व येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन केले सदरील मेळाव्याचे औचित्य साधून मिरज मतदारसंघातील मिरज शहर पूर्व मंडळ अध्यक्ष चैतन्य भोकरे मिरज शहर पश्चिम मंडल अध्यक्ष सौ अनिता हार्गे मिरज ग्रामीण दक्षिण मंडळ अध्यक्ष अभिजित गौराजे मिरज ग्रामीण उत्तर मंडळ अध्यक्ष मयूर नाईकवाडे यांनी या चारही मंडल पदाधिकारी कार्यकरणी जाहीर करण्यात आली यावेळी उपस्थितीत नीताताई केळकर सौ सुमंताई खाडे पांडुरंग कोरे सुशांत दादा खाडे भारतीताई दिगडे सुरेश बापू आवटी संगीता खोत सरिता कोरबू ज्योती कांबळे योगेंद्र थोरात दिगंबर जाधव ग्रामीण भागातील भाजपा सरपंच ग्रामपंचायत सदस्य महानगरपालिका माजी नगरसेवक व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते se quedan días kesenam tadi ke asai tak greu tak greu tadi Редактор субтитров А.Семкин

you